दहावीच्या परीक्षेला पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन आणि भविष्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. ज्यांनी अजूनही MS-CITचा कोर्स केलेला नाही आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी एक शेवटची बॅच अजूनही वाट पाहत आहे, ते MS-CITला प्रवेश घेऊ शकतात. प्रत्यक्ष 11वी किंवा तुम्ही डिप्लोमा जे काय करणार असाल करिअरची सुरुवात, त्याची सुरुवात प्रत्यक्षात ऑगस्टमध्ये होणार आहे. अजूनही आपल्याकडं 1.5-2 महिने आहेत ज्यामध्ये तुम्हाला आरामात MS-CIT course पूर्ण करता येणार आहे. आता ज्यांनी ऑलरेडी MS-CITला प्रवेश घेतलेला आहे किंवा ज्यांचा आता कोर्स संपत आलेला आहे तर त्यांच्या परीक्षा होतीलच, परंतु त्यांच्यासाठी मला आणखी एक आव्हान करायचं होतं. आपण आपला स्वतःचा निकाल पाहावा आणि त्या निकालामध्ये सर्वात कमी मार्क कोणत्या विषयामध्ये आहे ते नक्की पाहावे. मी काही विद्यार्थ्यांचे निकाल पाहिलेले आहेत आणि बऱ्याचशा निकालामध्ये मला ही गोष्ट लक्षात आलेली आहे की बरेचसे निकाल जे आहेत बेस्ट ऑफ 5मध्ये नेमका english विषय वगळून त्यांना मार्क काउंट करण्यात आलेले आहेत. तर english विषय सोडून आपल्याला करिअर करता येणार नाही आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं इंग्रजी थोडंसं कच्चं आहे, अगदी मग english मिडियम असो किंवा मराठी मिडियम असो किंवा सेमी english असो, सर्वांना english विषयाची पुढं गरज पडणार आहे. तर MKCLचा अतिशय उत्कृष्ट असा एक कोर्स आहे ज्याला नाव आहे KLiC English. त्यामध्ये विद्यार्थ्यांना आपण इंग्रजी लिहायला, वाचायला, बोलायला शिकवतो, त्यांचं ग्रॅमर पक्क करून घेतो आणि बेसिकपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत सगळ्या गोष्टी इंग्लिशच्या त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिकवतो. पण या कोर्सचा हा सिलेबस आहे, इथं मी दाखवतो, तिचे लिंकसुद्धा तुम्हाला शेअर करतो, तुम्ही पहा आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात यायला हव्यात. तर हा सिलेबस मी शेअर करतो. तर listening, speaking, conversational skill, reading आणि रायटिंग हे सगळे स्किल त्यामध्ये तुमचे कव्हर होणार आहेत आणि तुम्हाला त्याची अत्यंत गरज पडणार आहे. आणि हो, या कोर्ससाठी MS-CIT प्रमाणे तुम्हाला रोज 2 तास वेळ द्यावा लागणार नाहीये. तुम्ही तुमच्या सोयीनुसार जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा त्याचा तुम्ही अध्ययन करू शकता, अभ्यास करू शकता. अभ्यास काय करायचा, कसा करायचा याचे कॉन्टेंट तुम्हाला आम्ही देणार आहोत. आठवड्यातून अगदी 2 दिवस जरी तुम्ही क्लासमध्ये आलात तरी चालणार आहात किंवा अगदी 1 दिवस जरी आलात तरी चालणार आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही 1 महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये हा कोर्स निवांत पूर्ण करू शकता. पण इंग्रजी विषयाची तुमची जी आकलन क्षमता आहे ती प्रचंड वाढलेली असेल. जे विद्यार्थी आता सेमी इंग्लिशला आहेत, कदाचित ते डिप्लोमाला जातील, तर डिप्लोमाला गेल्यानंतर तिथं केमिस्ट्री, फिजिक्स यासारखे विषय जे आहेत ना त्यांना कदाचित अवघड जाण्याची शक्यता आहे. त्यापेक्षा त्यांनी काय करावं, सुरुवातीलाच इंग्लिशचा स्वतंत्र अभ्यास करावा, कारण तिथं तुम्हाला english विषय वेगळा शिकवला जाणार नाही आहे. कॉमर्स, आर्ट्स, सायन्समध्ये english हा विषय असणारच आहे, पण तो english हा काय असणार, एक लँग्वेज असणार आहे. इथं आपल्याला नुसतं लँग्वेज शिकायचं नाही आहे, ग्रॅमर, त्याचं स्ट्रक्चर, वाक्यरचना आणि बोलण्याची तुमची कला एवढंच नाही, तुम्हाला व्यवस्थित लिहिता कसं येईल हे तुम्हाला सगळं शिकायचं आहे आणि तुमचं अंडरस्टँडिंग तुम्हाला वाढवायचं आहे. या सगळ्या गोष्टी शिकायच्या असेल तर तुमच्याकरता मी एक कोर्स रिकमेंड करतो. त्या कोर्सचं नाव आहे KLiC English. MS-CITला ऑलरेडी ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे आमच्याकडे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही जवळ 1000 रुपयाची सवलत देत आहोत, डिस्काउंट देत आहोत. फक्त 5000मध्ये हा कोर्स तुम्हाला पूर्ण करता येणार आहे. तर पुढे भविष्यामध्ये अनेक खर्च वाढवण्यापेक्षा आत्ताच तुम्ही काय करा, englishला प्रवेश घेऊन english विषयाची आपली क्षमता वाढवा आणि करिअरसाठी रेडी राहा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या जवळच्या शाखेला संपर्क साधू शकता. धन्यवाद.